Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र वाहतूक संघटना व महाराष्ट्र आम्ही एकत्र श्रमिक संघटना अध्यक्ष प्रभुदास भोईर यांचा वाढदिवस अभि वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा कळंबोली येथे शुक्रवार दिनांक वीस जून रोजी पार. सकाळपासून विविध सामाजिक कार्यक्रम केल्यानंतर सायंकाळी सात वाजता सुधागड हायस्कूल कळंबोली येथे प्रभुदास अण्णा भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश ठेवण्यात आला. या पक्षप्रवेश कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर, कोकण म्हाडा माजी सभापती बाळासाहेब पाटील, माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, रायगड जिल्हा भाजप नेते नितीन पाटील सह अनेक मंडळीच्या उपस्थितीमध्ये सुरेश भोईरसह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. तसेच पत्रकार बंधूंना विमा पॉलिसीचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. तसेच उपस्थित मान्यवरांनी प्रभुदास भोईर यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन अभिषेक
देवीदास भोईर, राम भोईर, जयदास भोईर, सूरज भोईर, अवधेश भोईर, रोशन भोईर, गायनाथ भोईर, नारायण भोईर, अनिल भरत, अनुज भोईर, प्रकाश उलवेकर, उमेश भोईर, मिलिंद ठाकूर, अंश भोईर, सोमनाथ ठाकूर, त्याचबरोबर फक्त दहा लोकांचा या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात सत्कार होईल, पक्षप्रवेश होईल. बाकीच्यांचा सत्कार किंवा बाकीच्यांचा पक्षप्रवेश केक कापल्यानंतर होईल. उमेश भोईर, मिलिंद ठाकूर, अंकुश भोईर, रणधीर भोईर, सतीश उलवेकर, पंकज उलवेकर, नामदेव भोईर, स्वामी ठाकूर, गोपीनाथ भोईर, त्याचबरोबर चंद्रकांत भोईर. मानतो आदरणीय आमदार साहेब प्रशांतदादा ठाकूर, आदरणीय भाऊ अर्थात जय म्हात्रे साहेब, बाळासाहेब पाटील साहेब, नितीनभाई, अमरदादा, त्याचबरोबर बबन मुकादम, सरस्वतीताई काथारा, विका विलास विकासजी घरत या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. मंचावरील सगळ्याच पाहुण्यांचे आभार मानून.
मला बाकी कसली अपेक्षा नाही. मान सन्मान आणि आपल्याला ती पाहिजे ती पक्षाकडून भेटलेली आहे. आता फक्त काम करायचा आणि लोकांसाठी झटायचा, हीच आमची मेहनत. कमसे कम पाचशे लोकांचा पक्ष प्रवेश झालेला आहे आणि त्याच्यामध्ये काय साहेबांना टाईम कमी होता, म्हणजे तरी साहेब आमच्याकडे थांबले भरपूर, पण एवढे लोकांचा पक्ष प्रवेश जी नेमकी नेमकी नावं एक घेतली आणि झाला पक्ष प्रवेश चांगला झाला. पत्रकार मध्ये प्रत्येक माझा जीवनाचा घटक आहे आणि पत्रकार हा साधारण माणूस नाही आहे. समाजाला दाखवणार, मला सुद्धा दाखवणार तुम्हीच आहे, बाकी कोणी येत नाही दाखवायला. पत्रकारांच्या पत्रकारांचा जर आपण मान सन्मान केला शंभर टक्के आम्हाला तो तुमच्याकडे मान सन्मान मिळेल. संसार आमच्या आई वडिलांमधून आम्ही शिकलेलो आहे आणि ते कॅरेक्टर आहे. लोकांची सेवा करायची, काम करायचं, ते होत राहील आणि ते करीत राहील. दिवसभर तुम्ही तर सर्व होते बोला तर पहिला तर मी माझे टेम्पो चालकची ते वाचनालयाची ओपनिंग केली. मग आपल्या आमच्या गावामध्ये शाळा आहे, त्यांची एकदम परिस्थिती खराब होती, त्यांना बसायला बेंच नव्हती, त्यांचे पंखे पंखे खराब झाले होते, म्हणजे दुरावस्था होती. तर मग काय माझ्याकडे आले का बाबा आम्हाला अशी अशी मदत पाहिजे, तुम्ही कधीही करता तर आताही करा, का आता परिस्थिती खराब झाली. तर मला असं वाटलं की दोन दिवस पहिला मागवतो मी, मग मी विचार केला की माझा वाढदिवस आहे, त्याच निमित्ताने यांच्यासाठी काहीतरी करायचं मला भेटलं. सर्व बघता देशामध्ये राज्यामध्ये भाजपाशिवाय कोणाला पर्याय नाही आहे आणि मग आज आम्ही त्यांच्यापासून विकासापासून आणि कामापासून का वंचित राहू, म्हणून आम्हाला आनंद आहे आणि तेच करत राहणार आम्ही. आता आम्हाला कुठे इतर नाही आहे. मी तर चांगला आलाय मला, पण काय तिला मोकाच भेटला नाही बिचारीला, पण ती मला देणार आहे बरोबर.
सर्वांचे लाडके सहकारी आणि त्याचबरोबर समाजाच्या प्रत्येक घटकाची काळजी घेणारे, समाजाची सातत्यानं सेवा करणारे आपल्या सर्वांचे सहकारी प्रभुदास अण्णा भोईर यांच्या पंचवीसाव्या कितवा आहे? कितवा हा कितवा वाढदिवस आहे? थर्टी सेवन सदोतीसाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज दिवसभर वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम संपन्न होत आहेत. सकाळी सुरुवात गावातील शालेय विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमातून झाली. पन्नास हजाराचा चेक त्यांनी शाळेला दिला आणि त्याचबरोबर विविध कार्यक्रम दिवसभर चालू आहे. आता याही कार्यक्रमामध्ये पत्रकारांना त्यांच्या माध्यमातून मेडिकल पॉलिसीचं इन्शुरन्सचं या ठिकाणी या ठिकाणी वितरण करण्यात येणार आहे. अशा या विविधांगी कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे नेते, ज्येष्ठ नेते सन्माननीय जयंत म्हात्रे साहेब, मंचावर उपस्थित असणारे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय अविनाश कोळीजी, म्हाडाचे सभापती सन्माननीय बाळासाहेब पाटील साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे मंचावरील आमचे सन्माननीय नितीनभाई पाटील, मंडळाचे कळंबोलीचे अध्यक्ष अमर पाटील, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व नेते मंडळींची नावं मला घ्यायची आहेत, त्या सगळ्यांची नावं या ठिकाणी मी घेतली असं आपण सगळ्यांनी गृहीत धरावं. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज प्रभू अण्णांचा वाढदिवस जसा साजरा होतोय त्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आणि प्रभू अण्णांची एक इच्छा होती की मला जितकी समाजाची सेवा करता येईल ती सेवा करण्याचा मी प्रयत्न करेन, पण ती सेवा करत असताना माझ्या बरोबर आजवर माझा गाव राहिला आहे, या पुढे सुद्धा माझा गाव, माझा परिवार माझ्या सोबत राहिला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी आग्रह केला आणि म्हणून आज ज्यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी होतोय ते सुरेश शेठ भोईर, त्याचबरोबरीनं देवीदास भोईर, गोपीनाथ भोईर, नामदेव भोईर, प्रकाश उलवेकर, सर्व त्यांचे सहकारी, सर्व ज्यांचा आता प्रवेश झाला आणखी होणार आहे, ज्यांचा प्रवेश करण्यासाठी म्हणून मंचावरचे आमचे सर्व सन्माननीय सहकारी उपस्थित आहेत, असे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मी नावं घेतली नाही कारण स्वागताला पंधरा एक मिनिटं गेली आणि पुन्हा आता नावं घेताना आणखी वेळ जाईल. माझ्यानंतर मान्यवर या ठिकाणी बोलणार आहे, पण मी सर्व आपल्या सर्वांचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. आज या ठिकाणी प्रभू अण्णांनी ज्या पद्धतीनं विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून आपला वाढदिवस साजरा केला, अगदी काही दिवसापूर्वी रामशेठ ठाकूर साहेबांचा वाढदिवस आपण अमृत महोत्सवी वर्ष साजरा करतोय की चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, पंच्याहत्तर वर्ष पुढच्या वर्षी पूर्ण होईल. तर या कालावधीमध्ये सुद्धा वेगवेगळे कार्यक्रम आपण हाती घेतोय. प्रभू अण्णांनी आग्रह धरला की या वाढदिवसाच्या निमित्तानं मला हजार हेल्मेटचं वितरण करायचं आहे आणि तेही कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेले आहेत. मी प्रभू अण्णांचं त्याबद्दल देखील मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. हा जो त्यांचा स्वभाव आहे त्या स्वभावाच्या मुळं अनेक लोकांची मनं ती त्यांनी जिंकलेली आहेत. आणि जसं आज हरेश मोकल यांनी सांगितलं की त्यांनी जे भाषण केलं ते म्हणाले मला भाषणाची सवय नाही, पण त्यांनी भाषण केल्यावर मला वाटलं ते बोलतात हे काय खरं नाही. भाषण करण्याची वर्षानुवर्ष एखाद्याला सवय असावी, इतक्या सहजतेनं प्रभू अण्णांनी आपले विचार मांडले, त्याबद्दल मी त्यांचं या निमित्तानं मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आणि या देशाचं आपलं नेतृत्व आहे नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या सरकारला अकरा वर्ष केंद्रामध्ये पूर्ण झाली आणि त्याला भारतीय जनता पार्टी या अकरा वर्षाचं वर्णन कसं करतो तर सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची अकरा वर्ष असं या अकरा वर्षाचं वर्णन करतो. गेल्या अकरा वर्षामध्ये नरेंद्र मोदीजींना आपल्यापैकी किती जणांनी किती वेळा मतदान केलं मला माहिती नाही. दोन हजार चौदा साली मोदीजी जेव्हा पहिल्यांदा निवडून आले तेव्हा या देशामध्ये दोनशे ब्याऐंशी फक्त खासदार निवडून आले होते. पण हळूहळू देशातल्या जनतेचा त्यांच्यावरती विश्वास बसत गेला. तर मोदीजी जे बोलतात ते करून दाखवतात.